या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तीन महत्त्वाच्या जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मोठा उपक्रम हाती घेण्यात आला. यासाठी उद्योग, दळणवळण, कौशल्य विकास, कृषी आणि पर्यटन या विविध क्षेत्रांचा समावेश असलेले व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यात येत आहे. हे डॉक्युमेंट सर्वपक्षीय आमदार, मंत्री आणि सरकारसमोर सादर केलं जाणार असल्याची माहिती आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे. कोल्हापुरातील हॉटेल सयाजीत झालेल्या व्हिजन बैठकीत तीनही जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. या बैठकीत उद्योग, कला, क्रीडा, पर्यटन, हॉटेल व्यवसाय, कृषी, पर्यावरण अशा विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी आपले विचार मांडले. दळणवळणाची साधने, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी, नवीन औद्योगिक वसाहती, ड्राय हब, मेट्रो रेल्वे, विमानतळ, सर्किट बेंच या सर्व मुद्द्यांवर चर्चा झाली. कोल्हापूरची चप्पल, हस्तकला, सातारा सांगलीतील खास उत्पादनं, कृषी, पर्यटन आणि धार्मिक ऐतिहासिक स्थळांना प्रोत्साहन देण्यावर भर देण्यात आला. बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार या सर्व मुद्द्यांचे एकत्रित व्हिजन डॉक्युमेंट तयार करून सरकारपुढे मांडलं जाणार आहे. आगामी 15 वर्षांच्या विकास योजनेसाठी हे डॉक्युमेंट महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला.